नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ खास आपल्या सर्वांसाठी बनवलेला आहे. खरं तर या व्हिडिओतून मला मोठेपणा सांगायचा नाही किंवा फुशारकी दाखवायची नाही. मला एवढंच सांगायचं आहे की यावर्षी खूप कडक उन्हाळा आहे आणि त्यासाठी पक्ष्यांना, प्राण्यांना पाण्यासाठी वणवण करावे लागते. अशा परिस्थितीत आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे या अर्थानं आपण काय करत असतो, घरावरती पाण्याचं भांडं किंवा एखादं मडकं भरून ठेवत असतो. परंतु दोन हजार एकवीसमध्ये घर बांधत असताना माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आली आणि मी घराच्या टेरेसवरती किंवा जे घराच्या वरची जी टेरेसवरची जी भिंत आहे पूर्ण, त्या भिंतीवरती प्लास्टर करत असताना जवळजवळ दहा ते पंधरा मडकी मी भिंतीमध्ये फिट्ट बसवलेली आहेत की जेणेकरून ती हलणार नाहीत. आणि त्या मडक्यामध्ये वर्षभर जास्त गरज पडत नाही, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये म्हणजे जसं की फेब्रुवारी एंडिंगपासून ते मार्च, एप्रिल आणि मेमध्ये पक्ष्यांसाठी या मडक्यामध्ये पाणी भरून ठेवत असतो. त्यामुळं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याची टंचाई असताना किंवा पक्ष्यांना पाणी मिळणं कठीण असताना अशा परिस्थितीत जर आपण अशा प्रकारे काहीतरी प्रयत्न केला तर नक्कीच प्राण्यांची तहान भागण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. त्यांच्यासाठी थोडी चाऱ्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. एक भांडं केलं आहे, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवण्यासाठी केलेलं आहे. थोडेसे तांदूळ त्याच्यामध्ये ठेवतो आणि मडक्यामध्ये पाणी भरून ठेवतो. त्यामुळं काय होतं की पक्षी संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस पाणी पिण्यासाठी येतात किंवा दुपारच्या वेळेस. तर आपणाला शक शक्य असल्यास आपण देखील पाहू शकता, अशा प्रकारे पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करू शकता. ही जी मडकी आहेत ती बाहेर निघू शकत नाहीत, जागेवरती फिट्ट बसवलेली आहेत आणि याच्यामुळं बरेच पक्षी संध्याकाळच्या वेळेस येतात आणि पाणी पितात. हे पहा, प्रत्येक ठिकाणी भिंतीवरती मी अशा प्रकारे ही मडकी बसवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे पाणी भरून ठेवलेलं आहे.
तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही करू शकता अथवा इतरांना सांगू शकता. कारण जर एखाद्याचं नवीन घराचं बांधकाम असेल तर कशा पद्धतीनं ही मडकी फिट्ट करता येतात बघा, आणि या पद्धतीनं शक्य असले तर तुम्ही करा. असं काय नाही की मडकी भिंतीमध्येच फिट्ट करा, पण एखादं भांडं ठेवलं तर ते वाड्यानं उडून जाईल किंवा पडेल किंवा राहणार नाही. पण जर अशी मडकी बसवली तर शक्यतो ती बरेच दिवस राहतील, जेणेकरून एक चार पाच वर्ष ते तरी साधारणतः राहतील. आणि हे असे जे भांडेमध्ये बसवलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तांदूळ पण ठेवू शकता, पक्ष्यांसाठी ठेवू शकता. म्हणजे काही आपल्याला तसं कंपल्शन नाही, पण आपण या निसर्गाची सेवा करण्यासाठी असा प्रकारचा प्रयत्न करू शकतो. हे पहा, जवळजवळ बरेच दहा पंधरा पंधरापेक्षा जास्त मडके आहेत आणि ती अशा प्रकारे बसवलेली आहेत. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. समजा अजून काय आयडिया असेल तर सुचवा. मी माझ्या पद्धतीनं ही आयडिया केलेली आहे. आपणाला योग्य वाटत असेल तर आपण अशा पद्धतीनं हे करू शकता. मला हे आवडलं आणि करावंसं वाटलं आणि तुम्हाला सांगावं वाटलं, कारण जेणेकरून माझ्यासारखंच अजून कुणाला जर हे शक्य असलं किंवा अशा प्रकारे जर कुणाला करता आलं तर तुम्ही ते करू शकता. हे पहा, समोरच्या भांड्यामध्ये असे तांदूळ भरून ठेवलेले आहेत, हे तुम्ही करू शकता, जास्त काय अवघड गोष्ट नाही. पण त्यामुळं आपण निसर्गाचं किंवा पक्ष्यांचं संवर्धन करण्यासाठी आपली मदतच होईल आणि ती गरज आहे काळाची. आपण निसर्गाचं संवर्धन केलं पाहिजे, पक्ष्यांचं संवर्धन केलं पाहिजे, जतन केलं पाहिजे. कारण आज आपण बघत आहोत आधुनिकतेच्या काळात पक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली आहे आणि निसर्गात म्हणजे झाडांची संख्या कमी होत चाललेली आहे. वृक्षतोडीचं प्रमाण वाढलं असताना वृक्ष लागवड जसं करणं गरजेचं आहे तसंच प्राणी संवर्धन किंवा पक्ष्यांचं संवर्धन करणंसुद्धा गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण हा व्हिडिओ पाहिला, आवडला असला तर नक्की सांगा. धन्यवाद. आणि आपणाला असं करता आलं तर आपण सुद्धा अशा प्रकारचा प्रयत्न करू.